हे बघा मुलांनो, आपण शिक्षण सप सप्ताह साजरा करीत आहोत. शिक्षण सप्ताहातील आज तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस हा क्रीडा दिवस म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. तर यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपले देशी खेळ जे आहेत या देशी खेळावरचं महत्त्व वाढवणे. आता काय व्हायला की आपण इंटरनेट मोबाईल आल्यामुळं एकलकुंड झालो आहोत. आणि जुन्या काळात म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वी जे खेळ होते, कुस्ती, कबड्डी, हॉकी, हे खेळ आता आपण खेळत नाहीत. लंगडी खेळत नाहीत, सुरपाट्या खेळत नाहीत, लपाछपी खेळत नाहीत, धावणे हा सुद्धा एक चांगला खेळ आहे. आता हे जे पारंपरिक आपले खेळ आहेत, हे खेळ आपण खेळत नाहीत, पण आज क्रीडा दिवसानिमित्त आपण जे नवीन खेळ आहेत, जे की आपल्याला बौद्धिकदृष्ट्या पण कमजोर बनवतात आणि शारीरिकदृष्ट्यासुद्धा कमजोर बनवतात, तर हे खेळ न खेळता आपण आपल्या शरीराला व्यायाम भेटेल असे खेळ दिवसभरात एक घंटा तरी आपण खेळले पाहिजेत. त्यात कबड्डी आली, कुस्ती आली, सुरपाट्या आल्या, लंगडी आली, है ना, धावणे इत्यादी गोष्टी आपण आजपासून असं ठरवू की आपण जे नवीन खेळ आहेत, बाहेर जे पाश्चात्य लोकांचे जे खेळ आहेत ते खेळणं कमी करून आपण मैदानी खेळ, आपले भारतातले पारंपरिक खेळ खेळण्याचं ठरवू आणि तेव्हाच आपला हा क्रीडा दिवस साजरा केल्याचं कारणी लागणार आहे. मी डॉक्टर गोपाळ विठोबा तुपकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पेवा, तालुका मंठा, जिल्हा जालना. नमस्कार.